नमस्कार, माझं नाव अंकुश साहेबराव ढिलपे, मी राहणार आलमगाव, तालुका अंबड येथील असून माझ्या शेतामध्ये मी शेतीची लावणीच्या वेळेस बीज प्रक्रिया केली नॅनो डी ए पीची. तर त्यापासून मी माझ्या डाव्याकडल्या भागामध्ये जी माझी साधी पद्धत आहे त्या पद्धतीने खत व रासायनिक खत वगैरे टाकलं आणि माझ्या उजव्या बाजूला हे डी ए पीचे दोन फवारण्या घेतल्या आणि त्यात पन्नास टक्केच फक्त रासायनिक खताचा वापर घेत केला. तरी मला त्याच्यामध्ये इतका फरक जाणवला की जो माझ्या पद्धतीने मी शेती केली अगोदर, मी जी इकडला प्लॉट आहे डाव्या बाजूचा, तर ह्या प्लॉटच्या संख्येमध्ये आणि वाढीमध्ये आणि इकडल्या नॅनो डी ए पीच्या फवारणीच्या वाढीमध्ये इतका मला फरक पडला आहे असं वाटतंय की मी याच्यामध्ये हाईट आणि पाते याची भरपूर संख्या वाढलेली आहे आणि जो साध्या पद्धतीने केलेला आहे याच्यामध्ये एवढी संख्या नाही आहे पात्याची आणि वाढ पण तेवढी नाही आहे. आणि या फवारणीमध्ये माझा रोगटं बी आलेला नाही आहे आणि काहीच नाही, कुठल्याच प्रकारची कीड वगैरे लागलेली नाही आहे माझ्या याच्यापासून नॅनो डी ए पी वापरलं.
आणि नॅनो डी ए पीचा खर्च आणि हाताळणी याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल, काय फरक वाटला तुम्हाला पारंपरिक हं.
मग माझी स- पैशाची बचत झाली खतामध्ये, माझी नियान करण्याची पद्धत बदलली, कारण इथं मी स्वतः फवारणी करू शकलो, तर मला ते परवडलं ते.
हं. हं. ओके. तर नॅनो
आणि ह्याचा वापर तुम्ही कसा कसा केला आहे म्हणजे ह्या कपाशीमध्ये?
हे फवारणी पहिला बीज प्रक्रिया पंधरा जूनला मी ज्यावेळेस लावणी करत होतो त्यावेळेस बचक्रिया ते बीमध्ये मिसळून अशी लावून घेतल्या याच्या.
हां हां हां. बरं, किती किती दिवसाला घेतल्या?
मी पहिली फवारणी घेतली होती त्याच्या जवळपास तीस दिवसांनी आणि दुसरी त्याच्यानंतर एक बावीस ते तेवीस दिवसांनी घेतली होती.
आणि न दुसरी?
तर शेतकरी बंधूंनो, इफकोने करून नॅनो युरिया प्लस आणि नॅनो डी ए पी हे दोन नॅनो खतं आपल्या शेतकरी बांधवांसाठी विकसित केलेले आहेत. ही नॅनो खतं फवारणीद्वारे द्यायची आहेत आणि याची प्रात्यक्षिक आज आपण जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतावरती कापूस या पिका अतिशय उत्साही आहेत आणि त्यांना स्पष्ट फरक जाणवतोय की त्यांनी पारंपरिक पद्धतीने जे शेती ते करतात आणि प्लॉट त्यांचा तयार झालेला आहे, त्यामध्ये वाढीमध्ये, पिकाच्या एकूण व्हिगरमध्ये, त्यानंतर बोंडाच्या संख्येमध्ये आणि त्याची गुणवत्तेमध्ये स्पष्ट की हे नॅनो तंत्रज्ञान याचा आपण स्वीकार केला पाहिजे, याचा आपण फवारणीद्वारे सर्व पिकावरती वापर.